कोकणात होळीचा उत्सव म्हणजे जल्लोषाचा सण. कामासाठी कोकण सोडून बाहेर वास्तव्यास असणारा चाकरमानी हा शिमगोत्सवाला कोकणाकडे आपसुकच खेचला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये विशेषतः आपल्या कोकणात आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या धामधुमीत आणि जल्लोषात साजरा केला जातो. गावागावातून ढोलताशाच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी निघत देवी घरोघरी पाहुणचाराला येते. गावागावातून ढोलताशाच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी निघत देव घरोघरी पाहुणचाराला येतात. कोकणपट्ट्यात प्रसिद्ध असलेला हा पालखी उत्सव पाहण्यासाठी देशविदेशातून लोक कोकणात येत असतात. शिमगो असा आणि पुरणपोळी नसा असं कोकणात होणं शक्य नाही. आज कोकणातील प्रत्येक घरामध्ये पुरणपोळीचा घाट घातला जातो. देवाला नैवेद्य अर्पण करून सगळेजण पुरणपोळीच्या जेवणावरती ताव मारतात. पारंपरिक नृत्य, गाणी, एकत्र जेवण, वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचे मनोरंजन करतात. होळीच्या होमामध्ये परंपरेनुसार नारळ अर्पण केला जातो. होळीच्या पेटत्या होमाला प्रदक्षिणा घालत नवस फेडले जातात. पालथ्या हाताने बोंब मारत गाऱ्हाणं घातलं जातं. वर्षभरात झालेल्या चूकभुलीची माफी मागितली जाते. वाईटावर चांगल्याचा नाश म्हणून हुताशनीची अंत्ययात्रा काढत त्याला नंतर पेटत्या होमामध्ये टाकले जाते. असा हा होळीचा सण आम्ही तुम्हाला आज दीपवाहिनीच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहोत. त्यामुळे आज संध्याकाळी 7 वाजल्यापासून नक्की पहा कोकणातील होळीचा सण फक्त आपल्या दीपवाहिनीवर.